भरोश्यावर बसवलं.
हे नमस्कार यूट्यूब फॅमिली, आमच्या इथला देव बघा, चिलबाईचं मंदिर बघा. आज आमच्या इथं कार्यक्रम होता. चला लवकर लवकर या लाईव्ह वरती. माणसं जेवाय पण बसलेत, दाखवते बघा.
जेवा पटापटा,
हे बघा, मंदिरातच आम्ही जेवण बनवलं, मंदिरातच कार्यक्रम केला, गोंधळाचा कार्यक्रम केला.
जेवा पटापटा आता. लाईव्ह येते ती माणसं. आमटी देऊ का?
हे असं चालू आहे बघा.
कोण आहे?
कोण आहे? सगळे बघणार, कोण कोण बघणार ते बघू.
नव नव तकडं कोणाला नाव लावलं?
देव दाखवला त्याच्यावरती.
आमटी आमटी आमटी.
समीर जेवलाय वाका येते का समीर तुला?
कोणी खाणार आहे?
गलासात पण होत.
जोरात काय?
फोन लावला का?
हो.
येतो थोडा वेळानं पटरा मी.
हम्म.
आबाला कुठं लावलं?
हे काय रानात ज्वारी काढत होतो, रानाचा फोन आला, गुरांना पाणी पाजलं. आता आवाज डबा आला, आवाज संध्याकाळी.
देऊ का भात अरे खरडून का
रानात नाहीच नेला, कसं नेणार आता?
हं?
खरडून नाही हलवत.
रानात ते काय ज्वारी चालली काढायची.
जेवण मस्त झालं, लय भूक लागली.
चित्र बी आला नाही का? चित्रला बारा.
भात पाहिजे का भात?
आता दादाला नव्हता फोन केला होय ना ना?
शिरा देऊ का?
तुझ्या दादाला फोन नव्हता केला? तुझ्या दादाला
वडा घ्या.
तुझ्या दादाला फोन नव्हता केला होय चित्राला? आत्ता जेवायला. होय. नाही, तो बी ज्वारी काढत होता तिथं, झालं त्याच्या बी तुकडं, घरापासलं तुकडं काढला तिथं.
तू ए, तुला एक काम आहे बाहेर.
काय काम आहे?
हो.
पत्रावळ्या.
हाड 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 किरसून घे. हे एवढं असं साफ करणं, हे एवढं साफ कर आणि त्या सुपलीत तिथेच भरायचं असं गोळा कर.
हा, आणि वावरात टाकून दे.
हां, सुपलीत भरतो, तिनं चालू ठेवलं आहे.
हा वही. ए ही धर, आमच्याकडे नको देत जा. इकडे आमचं काय बोलणं चाललेलं असतं ते माणसं दुनियाची ऐकायची.
असं ते बघ.
नाही नाही, सावलीतला या.
ज्वारी काढायला पुढच्या वावरात. झाले काढून.
जेवढी माणसं बसतील तेवढंच.
कोणी हे केलं नाही अजून, मेसेज नाही टाकले.
झालं. त्यातलीच काढतो.
जेवायला या जेवाय.
थोडं राहिलं ते. झालं तुम्ही आता.
आणि तसंच तेवढं झालं. त्या कुत्र्यापासून नाही, तसंच
काय पाहिजे?
हो, तर बरं आहे का? अर्धा दारा भरल्यावर.
दीदी ग त्यांच्यावर गेली होय दीदी.
अर्धा दारा भरल्यावर म्हणजे चिरा पाहिजे का भात पाहिजे?
आता लक्ष गेले.
पण माझ्यापाशी आहे की खात्यात का नाही बघ.
हा. काय आमची मध्ये तुम्ही दिसतंय आम्हाला.
आई सांगलं की तुम्हाला खाल्लंय. आई अजून बरंच आहे.
भात नाही शिरा संपला का?
भात नाही जास्त, शिरा जास्त आहे. शिरा संपलाय. नाही, भात पडलंय नाही.
भात नाही लय नाही.
नाही नाही. संध्याकाळी घालावं लागतं.
आमटी आमटी जायची असते.
नसती जावी ती काय थोडंसं भारी आहे ना.
हा?
ते एका माणसाला चालूच करा ना मग 70-80 माणसाला. 70-80 माणसाला.
हेच सामान.
होय. आणि 40 एक सव्वा
तरी बाहेरची गेली 10-15 जेवून गेली बाहेरची देवाला आली.
हा, देवाला आले, जेवले.
आपण वडून आणली होती ना, वडून जेवढी घेतली ना तेवढी इकडे गेली.
नमस्कार. नमस्कार.
टाकलं.
पत्रावळ्यावर.
लोटायला लावला होता तर ती मोबाईल त्याला बघितलं माझ्या खिशात, ते बघ तू ती कशाला चालू ती हातात उचलून दिली. त्याला वाटलं मला माझा पण फोटो निघेल, पण त्याने मोबाईल तिथे
निघतोच मग, निघतो की.
हा.
निघणार की.
नवं पण ती मोबाईल त्याने दडपून ठेवला ना इकडे घरात दिला देवळात दिला.
नाही झाला. शिरा राहिला शेवटला.
बरोबर आहे तो. बरोबर. बोल की.
तरी भरपूर ठेवल्या सवासणी, 35च्या पुढे झाल्या आपल्या सगळ्यांनी. मग
नाही, तुम्ही सांगितलं ना जावं बोलवायचं, मी लगेच बोलवायला सुरुवात केली तेव्हा.
बायका दम काढते त्याला. लय राग येतो मला बायकांचा.
माझं तिथं चालू झालं तर मला डायरेक्ट बसवावं.
आता वाऱ्यावर जेवढं सुट्टी असते नाही होत बरोबर.
चिलेवाडीत आहे, कोरेगाव तालुका, सातारा जिल्हा.
समीर नाही विचारत ना?
शिरा. शिरा सारायचा.
सगळे शिरा वाढायला शिरा का भात? जरा मला वाढ.
वाढणारे गेलेला आहे. आली की तू हाताने
वाढ सगळी.
गप्प तुझी काय मिळवणी नाही.
कुठं कमी? हा?
मी उठल्यावर लय फजिती होईल.
ते बर्गर बांधा.
नाही तर ते कसं
लगेच बाहेर झालं.
पाणी दे आजीला.
भरलंय बघा खाल्लं सगळे. धरा.
अगं वड्यात कुठं टाकतोस तू पिशवी? आजीला वाढ, आजीला पाणी दे.
पिशवी तिथंच आहे, पाणी त्याच्यावर पडलं.
नाही, आता लग्न होतं म्हणून आले कार्यक्रमाला. मुंबईला राहते.
तुम्हाला शिरा.
बघ बर समीर.
आहे ना.
समीर, लाईव्ह चेक कर बर.
कसं नेणार ते? मिक्स होईल.
लाईक करा. एवढी लोक जेवाय बसले ती. आम्ही जेवण झालो. भात खाते ती, आमटी खाते ती.
दिसेना लाईव्ह.
दिसते. यूट्यूबला जा. यूट्यूब.
युट्यूबला.
माझा चॅनल यूट्यूब, इन्स्टा नाही, यूट्यूब. माझा चॅनल.
प्या की. मी पिली नाही. प्या आमटी, छान आहे, तिखट नाही आहे.
नाश करू नका, किती छान आहे आमटी. प्या. वहिनी.
Like like.
तुमच्याच वहिनी सांगते.
Vaishali Chavan. तेच ना, लाईव्ह. हा, त्याच्यावर जा. हा. दिसतंय का?
मायला एक फुलका वाढा, एक मायला. एक फुलका, एक फुलका. एक फुलका.
आमटी वाड की रे इथं वाडा की समीरच्या पप्पांना वाडा आमटी.
मस्त.
समीरचं नाव आलं त्याच्यामध्ये. समीर पण आला. हो का समीर आमचा गेला, निघाला बघा. ह्याच्यासाठी मुलगी बघायचं चाललंय या, असेल तर सांगा.
माहित नाही. काय म्हणलं? हो, ये पण इथं. भाजी काय वाढू? शिरा भात आमटी देऊ का?
कमर ठेवून टाकून काय?
कुठं घेऊन गेलो? अहो, हे भात खालचा इथला सांडला गोळा केलाय.
अहो गोंधळाचा कार्यक्रम, सवासणी आणि गोंधळाचा कार्यक्रम होता.
तुला
तर सगळे जेवण वगैरे गेले, गोंधळ वगैरे झाला. आता आम्ही लास्टला राहिलो तर आम्ही जेवून जातोय.
मुंग्या निघाल्या पायात नाही. मी काय म्हणते, डब्यातली देते ना.
तीन तीन पत्रावळी
ती काय डबा आहे ती दोन.
हा, मग त्यातच द्यायचं.
एका शिरा
लाईक करा. लाईक नाही केलं कोणीच.
आमटी आमटी गरवा देते की देवाची.
ते गाडी बसा मी.
पिशवीत ठेवते ना असं भातात मध्ये ठेवून.
अगं त्या रस्ता काय काय का तुला घरनं डबा भरून द्या.
मी येतो काय, फक्त गाडी जाणार हे काय भातावर थोडी आमटी वाचा, भातून करा द्या बघते.
अरे पळत आमची डबा नाही घरनं.
चिलाई मातेचं मंदिर आहे.
काय म्हणते, चल घरी चलून डब्बा देते, डब्यात घेऊन जा.
आमटी
त्याला वेळ लागेल.
हा.
हे जाऊन असते.
तिकडच्याच एक पत्रावळी, एक पत्रावळी ह्यांच्या ठेव, एक पत्रावळी ह्यांच्यावर.
आणि पिशवी आहे, पिशवीत टाक भात एका एका जरा टाक डब्यात भाजी घेऊन जा पत्रावळी.
दोन डबा घेऊन जा.
पुरवणी आहे.
झाड ना.
द्या की तुम्ही ह्यांना थोडीशी.
बाय.
भातच द्या ना भात.
हो, ह्याच्यातच देते.
मग नाही, त्या पत्रावळी भरली.
हा.
हा, मग काय.